शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शेतात जाण्यासाठी रस्ता नाही, ट्रॅक्टर नेणं तुम्हाला अवघड झालं किंवा घरी तुमच्या शेतातील पिकं आणण्यासाठी खूप त्रास होतो किंवा शेजारील शेतकऱ्याने शेतात जाण्यासाठी जर रस्ता अडवला असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला आता मिळणार आहेत शेतरस्ता. तर अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अशा शेतकऱ्यांसाठी सरकारने आणले आहेत मातोश्री ग्राम समृद्धी शेत पांदन रस्ता योजना. मग आता या योजनेअंतर्गत शेतापर्यंत जाण्यासाठी माती, मुरुम, सिमेंट याचा रस्ता तयार करून दिला जातो आणि मनरेगा या योजनेअंतर्गत शेतपांदन रस्ता करण्यासाठी प्रत्येक किलोमीटरसाठी साधारणतः तेरा ते पंधरा लाख पर्यंतचा खर्च हा अंदाजे येतो, ज्यात तेरा लाख रुपये पायाभूत काम आणि पंधरा लाख इतर काही निधी ठरवला जाऊ शकतो. म्हणजेच या रस्त्यासाठी शेतकऱ्यांना एक रुपया सुद्धा खर्च न करता शेतकऱ्यांना पक्का रस्ता आता तयार करून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे, अर्ज कुठं करायचा आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण आज पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला शेतात जायला रस्ता आहे का किंवा तुमचा रस्ता अडवला आहे का, कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. असेच कामाची व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. तर मित्रांनो, आता शेतरस्ता हा मिळणार कसा, हे अनुदान मिळणार कसं, शेतकऱ्यांना रस्त्याची विल्हेवाट कशी लावता येईल या संदर्भात संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ग्रामपंचायत स्तरावर पांदन रस्ता मंजूर करण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर शेतरस्त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत स्तरावर पांदन रस्ता मंजूर करून घेणं ही प्रक्रिया आता पूर्वीपेक्षा अधिक सोपी झाली. या योजनेचे नाव आहे मातोश्री ग्राम समृद्धी शेत पांदन रस्ता. हा रस्ता मंजूर करून घेण्यासाठी तुम्हाला काही टप्प्यांचे पालन सुद्धा करावे लागेल. आता कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला काही नियम अटी सुद्धा असतात. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे ग्रामसभेचा ठराव घेणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही विकास कामाची सुरुवात ही ग्रामपंचायत पासून होते. ज्या शेतकऱ्यांना पांदन रस्ता हवा आहे त्यांनी ग्रामपंचायतीकडे लेखी अर्ज करायचा आहे. ग्रामसभामध्ये या रस्त्याचा प्रस्ताव मांडून तो जी डी पी डी म्हणजेच ग्रामपंचायत विकास आराखड्यामध्ये समाविष्ट करणं आवश्यक आहे. ग्रामसभेचा रिस्त जो रीतसर ठराव आहे हा ठराव मंजूर करून घ्यायचा आहे. या अर्जासोबत काही आवश्यक कागदपत्र सुद्धा लागणार आहेत. तर ती आवश्यक कागदपत्र कोणती आहेत ती सुद्धा आपण पाहूया. तर सर्वात अगोदर आवश्यक कागदपत्र म्हणजे तयार करण्यासाठी तुम्हाला कागदपत्राची पूर्तताही करावी लागेल. तर ती कागदपत्र म्हणजेच ग्रामसभेचा ठराव, नक्कल प्रत, नकाशा म्हणजे ज्या ठिकाणावर रस्ता तुमचा जाणार आहे त्या भागाचा कच्चा नकाशा, सात बारा उतारा आठ अ, रस्त्यासाठी लागणाऱ्या जमिनीच्या बाजूच्या शेतकऱ्यांचे उतारे, त्याचबरोबर संमतीपत्र, जर रस्ता खाजगी जमिनीतून जात असेल तर संबंधित शेतकऱ्यांची विनामूल्य जमीन देण्याचे संमतीपत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तांत्रिक मंजुरी आणि मोजणी ग्रामपंचायतीचे ठराव मंजूर केल्यानंतर हा प्रस्ताव तहसीलदार किंवा गट विकास अधिकारी बीडीओ यांच्याकडे पाठवला जातो. आता तालुका भूमी अभिलेख कार्यालयामार्फत रस्त्याची मोजणी केली जाते, जेणेकरून रस्त्याची अधिकृत हद्द ही निश्चित होईल. त्याचबरोबर पंचनामा करून रस्त्यावरील अतिक्रमण काढलं जातं. नंतर पुढील पाठपुरावा कुठं करायचा? आता तुम्ही अर्ज ग्रामपंचायतमध्ये जर दिला असला तर या अर्जाची तुम्हाला पाठपुरावा करणं गरजेचं आहे. तर पहिला टप्पा हा ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत स्तरावर पाठपुरावा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारू शकता की पाठपुरावा हा कुठपर्यंत आला. त्यानंतर पंचायत समिती, बीडीओ, निधी आणि तांत्रिक मंजुरीसाठी यांना तुम्ही विचारू शकता. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा की तहसील कार्यालय रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी आणि मोजणी साठी पांदन रस्त्यासाठी किमान दहा ते पंधरा फूट रुंदी असणं गरजेचं आहे. यासाठी तांत्रिकदृष्ट्या सोयीचं ठरतं. तर रस्त्यात अतिक्रमण असेल जर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार तुम्ही तहसीलदार यांच्याकडे रस्त्यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हालाही शेतात जाण्यासाठी मोठा रस्ता नसेल तर तुम्ही अशा प्रकारे रस्ता मिळवू शकता. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमध्ये जी रस्त्यासंदर्भात आपण माहिती दिलेली आहे याचा रितसर अभ्यास करून आपण ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही रस्ता नसेल, तुमचाही रस्ता अडवला असेल आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण दिली ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर आवडली असेल, तुमच्या कामाची असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांना शेअर करा ज्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये, ज्या शेतकऱ्यांचा रस्ता शेतकऱ्यांनी अडवला असेल त्या शेतकऱ्यांना मातोश्री ग्राम समृद्धी पांदन रस्ता या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि ग्रामपंचायत स्तरावर मनरेगा या योजनेमार्फत त्यांना तेरा ते पंधरा लाख रुपयापर्यंत रस्ता हा फ्रीमध्ये मिळू शकतो. त्याचबरोबर या कामावर तुम्ही रस्त्याच्या कामावर तुमचं नाव नोंदवून तुम्ही त्या ठिकाणी काम सुद्धा करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला चांगली मजुरी सुद्धा मिळू शकते. तर अशा प्रकारे तुम्ही ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि तहसील कार्यालय या ठिकाणी या रस्त्यासाठी तीन प्रकारचे अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर हमखास तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, वाट पाहू पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची.